G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक A C banquet hall. Jio petrol पंपासमोर कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधत सर्व सामाजिक संघटना व नगरपंचायत कर्जत यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य महावृक्षारोपण व पर्यावरण जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन आज करण्यात आले होते. कर्जत येथील साई मंदिर परिसरामध्ये या ठिकाणी अनेक प्रकारची झाडे लावण्यात आली आणि एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे गेल्या एक हजार सातशे दिवसांपासून सातत्यानं सामाजिक कामात सक्रिय असलेल्या सर्व सामाजिक संघटनेच्या शिलेदारांनी या उपक्रमामध्ये पुढाकार घेतला होता. त्यांच्या कर्तृत्वामुळे परिसरात हरित क्रांती घडवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. या कार्यक्रमासाठी नगराध्यक्षा रोहिणी गिले, उपनगराध्यक्ष संतोष मेहेत्रे, मुख्याधिकारी अक्षय जायभाय, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण घोले, माजी नगराध्यक्ष नामदेव राऊत, नगरसेवक भाऊसाहेब तोरडमल, सतीश पाटील, सुनील शेलार, लालासाहेब शेळके, देवीदास खरात, रवींद्र सुपेकर, नगरसेविका छाया शेलार, रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटीचे अध्यक्ष राजेंद्र जगताप, समर्थ विद्यालयाचे प्राचार्य चंद्रकांत राऊत यांच्यासह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. पर्यावरणाविषयी कर्तव्य, जबाबदारी याची जाणीव याबाबत जनजागृती ही काळाची गरज असून आजच्या घडीला पर्यावरण वाचले तरच मनुष्य वाचू शकेल. यासाठी पर्यावरणाबाबत सर्वांनी सजग होऊन पर्यावरण संवर्धनासाठी ही एक लोकचळवळ ठरवावी असे प्रतिपादन सर्व सामाजिक संघटनेचे शिलेदार सेवानिवृत्त वनाधिकारी अनिल तोरडमल यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले. गेल्या साडेचार वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून कर्जत शहर आणि परिसरामध्ये समृद्ध कर्जत करण्यासाठी आणि हरित कर हरित कर्जत करण्यासाठी सलग श्रमदानाच्या माध्यमातून तब्बल एक लाख पंचवीस हजार वृक्ष लागवड सर्व सामाजिक संघटना यांच्या वतीनं करण्यात आली आहे. आणि जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आजही विविध कार्यक्रमांसह वृक्षारोपणाची मोठी चळवळ पुन्हा एकदा निर्माण करण्यात आली आहे. पर्यावरण संवर्धनाच्या या कार्यात सर्व सामाजिक संघटनेबरोबरच कर्जत नगरपंचायत ही सर्व अर्थाने सहभागी होऊन पर्यावरण समृद्धीच्या बाबतीत कर्जतचा लौकिक वाढवण्यास प्रयत्न करेल असे उद्गार यावेळी सर्वच उपस्थितांनी व्यक्त केले.
विषय आपण हे झालेलो आहोत की कोणीही हातामध्ये पिशवी घ्यायला तयार नाही, कारण बाजारात प्रत्येक वस्तू ही प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये मिळते आणि म्हणून आपण एवढे एवढे आहारी गेलो.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल, कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.